हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्ही परवाचा ब्लॉग पाहिला असेल. मी एक दिवसाआड टाकते ब्लॉग, एक दिवस शॉर्ट टाकते आणि एक दिवस लॉंग टाकते. तर परवाचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल मोठा. तर त्याच्यामध्ये मी किराण्याला जाणार होते, पण पावसाने सगळा गोंधळ घातला, त्याच्यामुळे काही जाता आलं नाही. पण आज फायनली आम्हाला जायचं आहे आणि त्याच्यासाठी मी लवकर उठले आणि सगळं आता कपडे वगैरे लवकर उठते, त्याच्यामुळे आवरून झाले. दिवा वगैरे लावला तिकडे. आता माझं पण दूध वगैरे घेऊन झालं, चहा घेत नाही त्याच्यामुळे दूधच घेतलं. आणि आता आहे ना लवकर स्वयंपाक करून घेते आणि पटक्यात जाते. आणि पाऊस पण बंद आहे, जवळजवळ बंदच वाटतं, थोडं बारीक बारीक येतो आहे. आणि म्हटलं आता मी आवरते तोपर्यंत बंद झाला तर झाला. आणि आरू आणि त्याचे पप्पा पण झोपले तोपर्यंत, आरू झोपलाय तो खास करून आरू झोपलाय तोपर्यंत म्हटलं माझं जे काम आहे एक्स्ट्राची ती आवरून घेते. म्हटलं आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि लवकर सगळं आवरून आहे ना किराण्याला जाऊन येते. आणि कसं काय करते सगळ्या गोष्टी मी मॅनेज, हे पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या हक्काने सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले ना मी पीठ मळून घेते, कारण इतर कामं होईपर्यंत किंवा भाजी होईपर्यंत ना पीठ छान मुरतं, म्हणून मी ते करून घेते. आणि त्यानंतर मी आज आहे ना छोलेची भाजी बनवणार आहे, तर ती पण मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी कसं काय बनवते वगैरे. आणि आरू आता झोपलेला आहे म्हणून मी ना आरामशीर इथे पीठ मळते, नाहीतर तो जर असला ना की लगेचच पीठ मागतो मळतानाच, त्याला ते पीठ खायला खूप जास्त आवडतं. तर आता आहे ना मी पीठ मळून घेतलेलं आहे छान आणि त्याला आता मुरण्यासाठी झाकून ठेवलेलं आहे. आणि लगेचच आहे ना भाजीची पण तयारी करून घेते. तर मी इथे ना एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा, एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि या दोघांना आहे ना असं मोठं मोठं कट करून घेते. सोबतच आहे ना आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीरचा यूज आहे ना मी लास्टमध्ये भाजी जेव्हा होऊन जाते तेव्हा वरून टाकण्यासाठी करणार आहे. आता कुकरमध्ये ना मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि लगेचच हे कांदे टाकून आहे ना हे थोडंसं परतवून घेते. आणि हे ना थोडंसं एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर आहे ना लगेचच आलं, लसूण आणि टोमॅटो पण परतवून घेते छान. आणि आता याच्यावर आहे ना कुकरचं झाकण ठेवते एक दोन ते तीन मिनटं, म्हणजे जेणेकरून जे कांदे, लसूण वगैरे जे काय टाकलं आहे ते व्यवस्थित छान असं शिजेल. तर आता आहे ना छान दोन ते तीन मिनटं झाली आणि छान असं मस्तपैकी शिजलेलं आहे. हे बघा किती छान शिजलं आहे आणि याच कन्सिस्टन्सीचं हवं आहे, खूप मस्त याची ग्रेव्ही तयार होते अशा याच्याने. तर आता आहे ना हे छान झालेलं आहे म्हणून मी याला आहे ना आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि लाईट गेलेली तोपर्यंत हे पण थंड होईल आणि लाईट पण येईल. आणि कधीही तुम्ही कुठली गोष्ट मिक्सरमध्ये दळायला घेतली तर कधीही गरम गरम दळू नका. जे वर मिक्सरच्या वरचं जे भांडं असतं तर ते डायरेक्ट अंगावर उडून येतं. माझ्यासोबत भरपूर वेळेस या गोष्टी झालेल्या आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर अजिबात गरम गरम दळू काही दळू नका. आता आहे ना ते थंड होण्यासाठी ठेवलं आणि लाईट पण गेलेली आहे, त्याच्यामुळे मी ना समोर एक टॉर्च लावली आहे आणि रिंग लाईट असतो त्याचा एक टॉर्च लावलेला आहे म्हणून एवढं उजेड आहे. आणि बेडरूम असल्यामुळे थोडा अंधार वगैरे पडतो तिथे. आणि आरूचं आहे ना इथे सकाळमध्ये गाडी खेळणं चालू होतं आणि आरूची जी ही गाडी आहे ना ब्लू कलरची ती अजिबात सोडत नाही, तो सारखं त्याच्याजवळच असते. आणि इथे ना तुम्हाला आत अजिबात आथरून ठेवू देत नव्हता, कारण त्याला आहे ना आम्ही झोपण्या अगोदर जेव्हा आथरून टाकतो तर त्याला आहे ना हे टाकू देतो ब्लँकेट आणि त्याच्यावरच तो गाडी फिरवतो. म्हणून त्याचं म्हणणं होतं की मला परत तेच टाकून दे आणि मी त्याच्यावर गाडी फिरवतो. मला अजिबात तो आत अंथरून ठेवू देत नव्हता. मी त्याला आहे ना सांगितलं की मी आता ते वरती ठेवते, तू वरती फिरव असं गाडी आणि मी तोपर्यंत खालचं आवरून घेते असं. असं आहे ना आमचा आरू खूप ऐकून आहे, लगेचच ऐकून घेतो, जास्त हट्ट करत नाही, काही गोष्टींसाठी करतो. आता शेवटी तो लहान आहे म्हटल्यावर करणारच, त्याच्यामुळे मी जास्त काही एवढं हे करत नाही. पण काही गोष्टींमध्ये ना ओव्हर व्हायला लागलं का मग मी पण स्ट्रिक होते. पण तो आहे ना इतर मुलांसारखं जास्त त्रास देत नाही, लगेचच ऐकून घेतो. तर लगेचच आहे ना बेडरूमचा पण पसारा आवरून घेतला आणि आता सगळ्या घरात आहे ना झाडू मारून देते. आणि मध्ये मध्ये ना आरूची लुडबुड चालूच होती आणि त्याच्या सगळ्या ज्या गाड्या आहे ना मी मशीनवरच ठेवते, म्हणजे त्याला आहे ना व्यवस्थित लगेच घेता येतात आणि असं मध्ये मध्ये पण येत नाही त्या. आणि बाकीचा जो त्याचा खेळण्याचा सामान वगैरे आहे तो मी हॉलमध्ये एका पिशवीमध्ये ठेवते. घरातलं पण सगळं आवरून झालं आणि आता आहे ना लाईट पण काही आलेली नाही आहे, म्हणून म्हटलं भांडे रचून घेते तोपर्यंत आली तर आली. आरू आहे ना आता त्याची गाडी घेऊन आहे ना इथे किचनमध्ये खेळायला आला होता. त्याला आहे ना इथे खिडकीवर खेळायला आणि बसायला खूप जास्त आवडतं, कारण बाहेरून ना सगळी गंमत वगैरे दिसते, गाड्या जातात किंवा कोणी आलं गेलं सगळं दिसतं, त्याच्यामुळे त्याला इथे खिडकीमध्ये बसायला आणि खेळायला आहे ना खूप जास्त आवडतं. लाईटची वाट पाहून पाहून आहे ना मी आता चपात्या करायला घेतल्या अक्षरशः. आता किराणाला पण जायचं आहे आणि पाऊस पण बऱ्यापैकी बंद आहे, म्हटलं जेवढी कामं आटोपता येतील तेवढी आटपून घेते, कारण आहे ना किराणा करून आल्यानंतर आहे ना उशीरच होईल, म्हणून म्हटलं अगोदरच मी सगळं आवरून घेते. आरूचं आहे ना इथे वेगळंच चालू होतं, तो पीठ खायला मागतो. मी चपात्या करायला घेतल्या की लगेच तो पीठ खायला मागतो, त्याला खूप जास्त आवडतं ते पीठ खायला. तरी मी एवढं देत नाही त्याला, थोडंफारच देते, नाहीतर मग त्याला सांगते की चपाती झाल्यावर चपातीच देईल, पण मग तो थोडं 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 मागतच असतो. तर आता आहे ना माझं चपात्या पण झाल्या, बाकीचं पण आवरून झालंय. आरच्या पप्पांसाठी चहा ठेवलेला आहे इकडे आणि लाईट काही अजून आलीच नाही, त्याच्यामुळे मी ना आता एक जुगाड घेतलेला आहे हे. तर आता ना मी हे चॉपरचा सहारा घेते आणि याच्यामध्ये टाकून आता दळत येते, कारण ते पण थंड होऊन जवळजवळ हे झालं. आता आहे ना हे चॉपरमध्येच दळून टाकते, बघू आता कसं होतं, कारण लाईटच नाही म्हटल्यावर काय करणार. आणि त्याच्याशिवाय भाजी नाही सुरू, म्हणजे भाजी नाही होऊ शकत. ना मी याच्यामध्ये टाकण्यासाठी मसाले घेतले आणि मसाले याच्यातच टाकणार आहे मी आज. तर थोडंसं धने पावडर घेतलं आहे, थोडीशी हळद घेतली आहे, थोडंसं लाल चटणी घेतली आहे, थोडंसं आपला जो मटन मीठ मसाला असतो तो घेतला आहे आणि इथे आहे किचन किंग पावडर. या दोघं मसाल्याने ना भाजीला खूप जास्त टेस्ट येते म्हणून मी ते घेतलं आहे. आता याला लावून पहिले याला मिक्स करून घेते, नाहीतर ते वरतीच राहून जाईल सगळं.
तर मी असं कधी केलं नाही, पण आता फर्स्ट टाइम ट्राय करून बघते कसं होतं असं. बघते आता झालंय का, बऱ्यापैकी झालंय तरी. नाही नाही म्हणता एकदम बऱ्यापैकी झालंय बघ. मला दिसतंय का माहित नाही मला व्यवस्थित, ते माझा मोबाईल थोडा हे होतो ना म्हणून, पण मग बऱ्यापैकी झालंय. अजून मला थोडं अजून बारीक होतं, दोन तीन वेळेस फिरवते ते आणि मग होईल. अजून हात दुखून आला पण करून करून. मी लवकर उठले आज आणि नेमकं मध्येच लाईट चालली गेली, मसाला वगैरे भाजला, पण अजून काही आली नाही. नाही छान मी बारीक असं करून घेतलेलं आहे आणि काढून घेते. हे बघा खूप मस्त असं बारीक झालेलं आहे, पण आहे ना हात गेले कामातून डायरेक्ट ते किसू किसू किसून किसून. ओके, आता तोच कुकर घेतलाय मी ज्याच्यामध्ये सगळं परतवून घेतलं होतं अगोदर, तोच घेतलाय. याच्यात टाकते थोडंसं जिरं आणि याच्यात काय खडे मसाले घेतले, एक छोटी मिरची घेतली, तेजपत्ता घेतलाय, छोटा दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि एक लवंग घेतले. हे फक्त फ्लेवरसाठी घेतले मी थोडं थोडं, कारण आरू खातो म्हणून मी एकदम थोडंच टाकते. आणि हा मसाला जो करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकते. छान झालाय बऱ्यापैकी, म्हणजे हे झालेलं आहे. आपण मिक्सरमध्ये दळतो ना तसाच झालेला आहे. एवढा नाही परफेक्ट झाला पण मग बऱ्यापैकी झालाय त्याच्यातून. आरू काय चाललंय? तर या मसाल्याला आहे ना छान तेल सुटेपर्यंत आहे ना परतवून घेते. तर आता मसाला आहे ना मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. आणि याच्यामध्ये ना हे रात्री रात्री भिजू घातले होते मी पांढरे छोले, ते टाकते. ज्या भांड्यामध्ये आपण ते मिक्स करून घेतलं होतं ना त्याच्यात पाणी टाकते, हे ना याच्यात टाकते, मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला जेवढं भाजीची थिकनेस पाहिजे किंवा ग्रेव्ही किती पाहिजे त्या पद्धतीने पाणी टाकायचं. आता आमच्यासाठी एवढं बरोबर आहे म्हणून मी एवढंच टाकलं. आणि मीठ टाकायचं राहिले तर मीठ टाकून घेते चवीनुसार, दोन अडीच चमचे टाकले. मिक्स करते याला पण. आणि ही जी कोथिंबीर कट केली ही ना भाजी झाल्यानंतर टाकणार त्याच्यामध्ये मी. आता पहिले ना याच्या एक दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. मस्तपैकी गॅस फुल करते आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते याच्या. लावून दिलं. आणि इकडे आरूचं बघा काय चालू आहे. म्हणजे मी सकाळपासून एवढं घाई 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 घाईमध्ये आवरते आणि ह्या पोराने बघा काय केलं. इथे ना थोडंसं पीठ सांग थोडंसं पीठ सांडलेलं होतं, म्हटलं आवरायला घेते, तेवढ्यात हा इथं त्याची गाडी घेऊन आला पण, आणि सगळ्या पिठामध्ये गाडी फिरवली आणि स्वतः पण पिठाचं झालेलं आहे. म्हणजे मला ना इथं ती म्हण आठवतंय, काय ते अमिताभ बच्चनची नाही का, दुर्घटना घटी आणि नाही नजर हटी आणि दुर्घटना घटी, हे तसं आहे आमच्या घरात. भाजी पण तिकडे झाली आणि म्हटलं नाश्त्यासाठी ना उपमा बनवून घेते. तिखट उपमा बनवते मी. एक पळी तेल टाकलंय, आता एक एक पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये टाकते थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं. आता याला दोघांना असं परतवून घेते छान. आणि हा जो रवा आहे ना मी अगोदर भाजून घेतलेला आहे आणि आता याच्यासोबत मटेरियल पण कट करून घेतलेलं आहे. एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला आहे, लसूण आहे बारीक कट करून घेतलेला, थोडेसे शेंगदाणे घेतले, एक मिरची अशी मोठी मोठी कट करून घेतली, अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता पहिले मिरची टाकते, लसूण, शेंगदाणे आणि लगेचच कांदा. हे काय चालू आहे? आता हे सगळं आहे ना छान परतवून घेते आणि लगेचच याच्यामध्ये ना टोमॅटो टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते. हे पण छान परतवून घेतले आणि याच्यामध्ये ना हा भाजलेला रवा टाकते, हे पण मिक्स करून घेते जरा वेळ. आता याला आता आहे ना याला एक दोन मिनिटं असंच परतवून घेते. त्यानंतर जे बाजूचं गरम पाणी ते याच्यामध्ये टाकते. याच्यामध्ये ना हे जे गरम पाणी करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकते. बापरे, अंगावर उडतंय ते डायरेक्ट. डाव्या हाताने मला जमतच नाही कुठलं काम. कसं काय रागवलं, कसं काय रागवलं. आणि याला आहे ना आता छान मिक्स झालेलं आहे आणि याला आता झाकून आहे ना जरा वेळ एक तीन चार मिनटं वाफू देते लो फ्लेमवर, नाही तर ते गॅस जर मोठा गेला तर ते चटकेल, म्हणून कमीच ठेवलं आहे. तर आता आहे ना छान उपमा झालेला आहे, मस्तपैकी झालेला आहे. आणि आता ह्याच्यात वाढते याला. नाश्ता करायचा ना, सो याला झाकून ठेवते परत. आणि चला मस्तपैकी या तुम्ही पण गरम गरम नाश्ता करायला उपमा. तर हा उपमा ना मला माझ्या मम्मीने शिकवला आहे आणि ती माझ्या आईच्या हाताचा तर एक नंबर उपमा लागतो, खूप मस्त. आणि चला आता उपमा वगैरे नाश्ता करून घेते आणि लगेचच तयारी करून तिकडे जायला निघते, कारण पाऊस पण बंद आहे तोपर्यंत जाऊन येते. मस्तपैकी आमची तयारी झाली आणि आरुची पण तयारी करून दिली आहे, इकडे त्याचे पप्पा पण रेडी आहे. सो चलो आता किराणा करून घेऊ लवकर. आणि आता किती वाजले, जवळजवळ साडे अकरा वाजले. चला लवकर निघूया.
मस्तपैकी कॉर्न घेतले, इथे कॉर्न होते बाहेरच होते म्हणून ते घेतले. तर आता आहे ना फायनली किराणा करून आलो, घरी आलो आणि येता येता आम्हाला पाऊस लागलाच, बंद झाला नाही पण जाताना नव्हता, पण येताना लागला पाऊस. सो आता मी काय काय आणलं ते दाखवते आणि तुम्हाला मी सांगत होती की कसं काय मॅनेज करते हे गोष्टी सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ मी सिन्नर इकडे संगमनेरला आल्यापासून आहे ना आमचा किराणा जवळजवळ एक महिन्यानंतर होतोय, म्हणजे दोन महिन्याचा किराणा आम्ही एकदा करतोय, कारण काय माहिती कळत नाही पण ते संपतोय, म्हणजे संपतच नाही इकडचा. आणि सिन्नरला असताना आम्ही एक एकच महिन्याचा करायचो, पण तेव्हा पण एक एकच किलो डाळ सगळं सगळं घ्यायचो, पण तिकडे संपायच्या. आणि इकडे आता काय माहिती भाजीपाला खायला वाढलाय की काय, पण संपत नाही. दोन महिन्याचा एकदाच किराणा करतोय, त्याच्यामुळेच एवढं कधी कधी काय म्हणतो नाही का बिस्किट वगैरे आवडचे संपतात, मग ते एक्स्ट्रा आणतो, पण मग दोन महिन्यात ना एकदाच करतोय सध्या तरी. आणि नाशिकला पण तसंच होतं, दोन महिन्यात ना एकदा जायचो आणि इकडे पण तेच आहे. सो आता मी काय काय आणलंय तुम्हाला ते दाखवून देते पहिले. आणि यावेळेस आणि मेन महत्त्वाचं म्हणजे यावेळेस आम्ही ना रिलायन्सचा जो स्मार्ट बाजार असतो तिथून किराणा गेलेला आहे, नाहीतर आम्ही ना एक परिवारचं सुपर शॉप होतं तिथून करायचो, पण यावेळेस आम्हाला तिथून बऱ्यापैकी डिस्काउंट पण भेटला आहे. आणि चला दाखवते मी काय काय आणलंय तुम्हाला ते दाखवते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले आलूची बिस्किट आणलेले, हे एक एक किलोचा पॅक आहे. आणि इकडे ना यावेळेस मी हँडवॉश पण आणला, नाहीतर इतर वेळेस आणत नव्हती, पण मी मला हा नाईन्टी नाईनचा पॅक भेटला. त्याच्यासोबत एक म्हणजे दोन लिक्विड पण भेटली आहे. परत माझी एक शॅम्पूची बॉटल आणली. आणि आरूच्या पप्पांची ना वेगळी आहे, त्यांच्या डोक्यामध्ये खूप जास्त कोंड आहे त्याच्यामुळे ते वेगळे वापरतात, म्हणून ही ना मी फक्त माझ्यासाठी आणलेली आहे. आरूसाठी एक ब्रश आणला आणि हे कॉम्बो पॅक होता टूचा म्हणून हा आणला. आरूचा साबण आणला. परत इकडे आरूसाठी काय आहे काजू आहे. परत काय म्हणतो आपल्याला, काय म्हणतो त्याला, त्याचं नावच नाही आठवत मला, त्याला काय म्हणतो, हां ते आणली आहे. परत हे जवस, जवस वाटतंय, हां हे जवस आणले. तर हे ना मी सांगेलच पुढे याचं मी काय यूज करते. सो ते आणलं, टोस्ट आणले, हिंग, परत हे आरूच्या पप्पांनी दोन सूप आणले. त्यांना त्या दिवसाचं सूप एवढं आवडला का त्यांनी आज डायरेक्ट दोन दोन सूप आणले. मला तर अजिबात नव्हतं आवडला असं.
एक किलो नि निरमा आणला, व्हीलचा आहे. परत दोन बाय वन गेट वनचे होते फरसाण, दोन आणले. परत इकडे डाळ साळे, शेंगदाणे, हे सगळं आमचं आहे ना एक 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 किलोचंच आहे. आणि फक्त हे ना काहीतरी दोन का अडीच किलोची काहीतरी साखर आहे ही. परत हा तांदूळ आहे, सुरती कोलम कुठला तरी आहे हा. परत अजून एक तांदूळ आणलाय. परत यावेळेस आहे ना मी हे गुळाचं पावडर होती म्हणून ती आणली. आणि सोया चंक्सचे दोन्ही होते, एक छोटा आणि मोठं, दोघे आणले. परत उडदाची डाळ वगैरे, परत इकडचे डाळ साळ, मूग डाळ, पोहाचा पोहा एक किलो, परत कडधान्य, परत कडधान्यामध्ये मिक्स कडधान्य होतं ते पण आणलं. परत इकडे आपले काय म्हणतात, काय म्हणतात याला, याला काय म्हणतात मला लक्षात येत नाही, खारीक आणली आहे. परत याचं एक कुठे, हे इकडे. परत हे पण आहे ना पापड होते, तर ते लग्नात भेटतात ना तशी पापड होती ही, तर मग ती बाय वन गेट वनचं होतं म्हणून दोघे आणले. परत जिराचे आणले किती पन्नास पन्नास तर शंभर शंभर ग्रॅमची दोन पाकिट आणली. परत याच्यात काय म्हणतात त्याला, शोपा आहे, शोपा ना बडीशोप आहे याच्यामध्ये.
बडीशेप.
नंतर मनुके आणले आरूसाठी, तो त्याला आवडतात म्हणून. आणि हे खास आहे ना आरूच्या पप्पांसाठी आणलेलं आहे, कारण त्यांना आहे ना ते जे पॅराशूटचं आहे ते आवडत नाही. आणि ते त्यांचं असं म्हणणं आहे का ते लावल्याने ना असं जास्त केस चिकट होतात, म्हणून त्यांनी यावेळेस आहे ना हे कुठलं आहे आल्मंड आल्मंड ऑइल आणलेलं आहे. सो आम्हाला एवढ्या किराणावर ही एक किलो साखर फ्री भेटलेली आहे. आणि बस एवढंच होतं. आणि इकडे आरूकडे अजून साबणं पडलेली आहे, साबणं पण आणलेली आहे.
साबण.
आणि हे एवढं आणि हे एवढं आमचं बिल फाटलेलं आहे अक्षरशः. कितीचं आहे हे, कितीचं फाटलं? आरूचे बाप्पा होते त्याच्यामुळे मला काय माहिती नाही. तीन हजार नऊशे बावन्न रुपयाचं आम आमचं बिल फाटलेलं आहे. म्हणजे कोणाला यकीन येईल का हा आमचा तीन जणांचा किराणा आहे. पण आमचा आहे ना हा दोन महिन्याचा किराणा आहे. कधी कधी आम्ही अडीच महिनेही निघून जातात तरी जात नाही. आणि त्यात पण आहे ना आमचं आमचं जे डाळसाळ आहे, म्हणजे घरून कुठलं काही येत नाही, घरी घरून कुठला काही सपोर्ट नसल्यामुळे घरून काही कुठलं येत नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हालाच हे कराव्या लागतात. आणि तेलाचं जर राहिलं ना तर तेलाचा आहे ना माझा पंधरा किलोचा एक डब्बा असतो, तुम्हाला दाखवते मी. तर पंधरा किलोचा एक डब्बा आणलेला असतो माझा, तर हा आम्हाला जवळजवळ पाच सहा महिने निघून जातो, एवढं काही लागत नाही तेल. आणि तुम्हाला माहिती मी भाजीमध्ये खूप जास्त कमी तेल वापरते, तेल एवढं नसतंच भाजीमध्ये माझ्या. सो तेलाचा डब्बा आम्हाला बऱ्यापैकी निघून जातो पाच सहा महिने. आणि तळणचं वगैरे एवढं नसतं, त्याच्यामुळे आरामशीर आमचे पाच सहा महिने निघून जातात. आणि सिन्नरला असताना ना किराणाला मी एकटीच जायची आणि आरुषी पप्पा त्याला घरी सांभाळायचे, कारण तो तेव्हा खूप जास्त लहान होता. म्हणून जवळजवळ मी ना भरपूर त्याच्या म्हणजे किराणामधून इन्व्हेस्टमेंट केली होती. आणि एक मी गोल्डचं पण त्याच्यामधून घेतलं होतं, तुम्हाला दाखवेलच ते पुढे मी. तर गोल्डची वस्तू घेतली होती मी त्या इन्व्हेस्टमेंटमधून माझ्या. आणि याच्यामध्ये ना मी डेअरी प्रोडक्ट्स पण नाही आणलेले, फक्त एक आणलेलं आहे आरूसाठी श्रीखंड. बाकी पनीर वगैरे ते लागलं तर जवळून घेऊन येतो, पण मी किराणात सहसा ते आणत नाही. सो त्याच्यामुळे पण बऱ्यापैकी खर्च वाचतो. आणि आता ना मी किराणा सगळ्यांना एका पिशवीत भरून घेते.
फायनली ना किराणा पण आवरून घेतलं, दुपारची भांडी होती जेवणाची ती पण आवरून घेतली. अरे बापरे, हे काय आता, हे बघा इकडे ह्यांनी काय मांडून ठेवलं अजून पसारा. आरू अरे तिकडचं आताच आवरून आले रे, जवळजवळ चार वाजून गेलेत आता. ना मी आले दूध घेण्यासाठी आणि आरूला त्याच्या पप्पांकडे सोडून आले. म्हटलं बाहेर खूप चिखल आहे पावसामुळे, म्हटलं त्यांना घरीच राहून द्या, सांभाळा त्याला. आणि सध्या आहे ना आम्ही दूध जास्तीचं आणतोय, म्हणजे दोन तीन दिवसाचं एकचदा घेऊन येतो, कारण पाऊस चालू असल्यामुळे रोज रोज जाणं शक्य होत नाही, म्हणून जास्तीचं घेऊन येतो. आणि सहसा आहे ना आरूला मी आणतच नाही, कारण चिखलमुळे ना, बघा तुम्हाला मागे दिसत असेल खूप जास्त चिखल आहे आणि चालायला पण मुश्किल होतं, त्याच्यामुळे मी त्याला सहसा आणत नाही. खूप जास्त घाण आहे. पांढरी आली बघ, जा तिला आवाज दे.
एक दीड तास चालत असेल.
पांढरी पांढरी ती पळते. आणि तिकडे ना आजींकडे हळदी कुंकू झाला आता मस्तपैकी, सुवासिनीचा मान भेटला. आणि इकडे दूध आणून तापायला पण ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवलं बघा मी आज दुपारच्या किराण्यामध्ये, तर हे आणलेले होते पापड, बटाट्याचे काहीतरी आहेत ते, आता असे लांब लांब दिसत आहे, तर म्हटलं तळून बघा. आणि त्यात अजून एक होते असे ते लग्नामध्ये देतात बघा ते ताटामध्ये, त्या पद्धतीने असे छोटे छोटे होते. तर आता ते पण तळून बघते म्हटलं कसे काय. आणि <laughs> तो आणल्यानंतर एक्साइटमेंट असते. आणि हे थोडं तेल टाकलं याच्यामध्ये, कारण आहे ना जे तळणाचं तेल आहे ना नंतर यूज होतच नाही, म्हणून जेवढं कमी तेलात तळता येईल कुठल्याही वस्तू म्हणा, तर कमी तेलात तळायच्या, नाहीतर ते कसं नंतर यूज होत नाही. तसं मी ना फक्त, आणि असं म्हणतात की जे तळणाचं तेल असतं ते फक्त तीनच वेळेस यूज करायचं, नंतर ते आपलं खाण्यायोग्य नसतं. म्हणून मी तरी काय करते ना की थोडंच टाकते, आणि जरी जास्त असलं तर सकाळी ना चपात्यांना लावून घेते, म्हणजे ते वाया वगैरे जात नाही. सगळे ना म्हणजे थोडे थोडे पहिले ना हे राऊंडवाले टाकते तेलामध्ये.
आता
लय मोठे झाले हे तर, दिसायला किती छोटे होते. खूप मस्त झालं खरंच.
हम्म.
हम्म छान वाटतंय ना.
छान
आणि अमोलराव इकडे ना मॅच बघताय. आमच्या घरात मॅच लवर आरूचे पप्पा.
हम्म का
कसं झालं? मांडे वळून बसायचं, मांडे वळून, मांडे वळून बस.
मांडीवर बस बेटा.
आणि हे लसूणचा तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमोलरावांजवळ लसूण काय करताय, तर सांगते. आरू त्याच्या पप्पांजवळ ते एक दोन म्हणून असं देत होता, एक दोन तीन, आणि ते हातात साठवत होते. असं त्यांचा ते लसूणवर खेळ चालू होता. आणि पापड आहे ना खरंच खूप मस्त होते. आणि आता दुपारची भाजी उरलेली होती आणि आरूचे पप्पा म्हटले का पापड खाल्ल्यामुळे भूक नाही, मला पण नाही एवढी भूक, पण म्हटलं आता आरूसाठी काय कर काहीतरी करते आणि थोडंफार आमच्यासाठी पण करते म्हटलं, कारण पापड भरवणार नाही नुसतं. सो दुपारची भाजी उरलेली म्हटलं त्याचीच खिचडी बनवून टाकते. तर कशी बनवते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. पण तेवढ्यात आहे ना आरूच्या पप्पांनी इकडे एक हे घेतलेलं आहे, त्यांनी परत एक सॉ काय ते सूप आणलं, दुपारी तुम्हाला दाखवलं किराण्यामध्ये, आणि ते आता सूप बनवायला घेत आहेत. मग त्याच्यामुळे म्हटलं आता त्यांचं होऊन जाऊ दे आणि नंतरच मी काय करते.
कारण तिथे जर थोडी जरी गडबड झाली ना ते सगळं माझ्यावर येईल का तुझ्यामुळेच झालं किंवा तू हे केलं, त्याच्यामुळे म्हटलं मी नंतरच करते, पहिले तुम्ही करून घ्या काय करायचं. भैया काय आवडायला लागलंय तुम्हाला सूप एवढं? हे घ्या मिक्स करायला चम्मच.
लगे जो खाए त्याला समजेल ते.
काय काय
जो खाएगा उसको पता चलेगा वो क्या चीज है.
हा बरं,
पाण्याचा डबडं झालं काय माझ्याकडनं आज? खूप पहिले तुझ्या हाताने हा.
थोडं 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 थोडंच मला त्या दिवसाचं त्याला हे झालंय. थांब,
याच्याने काय चम तुला नाही आवडणार ना माझी. हम्म. तुला पण देऊ?
त्या दिवसासारखा सेम फ्लेवर आहे, काहीच नाही चेंज आहे, फक्त थोडंफार आहे, जास्त नाही.
तुला प्यायचं ना?
तिखट आहे आरू, तिखट नको पिऊ. आता ना मी खिचडी करण्यासाठी काय काय मटेरियल घेतलं हे तुम्हाला दाखवते. एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलाय थोडासा, एक एक छोटा ना एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक छोटा बटाटा घेतलेला आहे, दोन लसूण पाकळ्या मोठ्या मोठ्या होत्या म्हणून दोनच घेतल्या, थोडंसं कढी आपलं काय म्हणतो त्याला कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता एक पळी तेल टाकते आणि लगेचच याच्यामध्ये ना जिरं टाकते थोडंसं, आता लसूण, कढीपत्ता, कांदा आणि आता लगेचच याच्यामध्ये ना टोमॅटो टाकते आणि कोथिंबीर पण आताच टाकून देते. आणि याच्यात आहे ना मी मसाले एकदम थोडेच घेतले ते तुम्हाला सांगते. लाल चटणी आहे, काळा मसाला आहे, हळद आहे, धने पावडर एकदम थोडे थोडे घेतले, कारण आपल्याला आहे ना दुपारची जी भाजी छोलेची ती टाकायची आहे, त्याच्यामुळे हे आणि ते जास्त जास्त तिखट होऊन जाईल, त्याच्यामुळे ना एकदम हे थोडंसं घ्यायचं आहे, कारण आपण भाजी पण टाकणार आहोत म्हणून. आणि माझ्याकडे जर सहसा दुपारची भाजी असली ना आणि कधी कंटाळा आला जर तेच तेच खायचं तर मी अशा पद्धतीने खिचडी बनवून टाकते, म्हणजे कसं आहे वाया पण नाही जात आणि खाल्लं पण जातं नवीन पद्धतीने. नाही हे सगळं मी दोन मिनिटं परतवून घेतलेलं आहे असं. आणि आता ही जी दुपारची छोलेची भाजी आहे ही याच्यामध्ये टाकते, मिक्स करून घेते आणि याला पण आहे ना एक दोन तीन मिनिटं आता असं शिजू देते आणि त्यानंतर मग पाणी टाकते. बघा हे अशा पद्धतीने होतं. आता याला पण आहे ना छान दोन मिनिटं परतवून घेतलंय मी आणि याच्यामध्ये ना आता पाणी टाकते, जेवढं आपल्याला हवंय म्हणजे खिचडी जेवढी हवी आपल्याला त्या पद्धतीने पाणी टाकायचं. आता मला एवढीच होती त्याच्यामुळे मी एवढंच टाकलं. आता ना याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिले, त्याच्यामुळे मीठ टाकते चवीनुसार. आणि भाजीत पण मीठ होतं त्याच्यामुळे अगदी अगदी बेताने घालायचं आहे मीठ, तर सगळंच खारट व्हायचं. ओके, टाकलं झालं, टाकून झालेलं आहे, त्याला मिक्स करून घेते. आणि हे ना भाजी टाकल्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी तांदूळ आहे ना कमीच घेतलेला आहे, म्हणजे कसं ते बरोबर असं मॅच मॅच होऊन जातं त्याला, म्हणून मी तो कमीच घेतला आहे. आणि दुपारी जो आणला कुठला सुरती कोलम, खूप बारीक असतो, तर तो म्हटलं ट्राय करून बघते कशी होते काय खिचडी.
आता ते टाकते. आणि याच्यात कुठली डाळ सळ नाही टाकली तरी चालेल, नुसतं तांदूळ धुवून टाकले तरी चालतील, पण मी डाळ टाकली याच्यामध्ये. मिक्स करून घेते याला एकदा. आणि आता आहे ना झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. हे आपला जुगाड तो पण ठेवलाय. आणि आता खिचडी होते तोपर्यंत ना म्हटलं एवढे भांडे रचून घेतले घेते. आणि हे बघा परत एवढे साचले, म्हणजे भांड्यांना ना आमच्या घरात पर्याय पर्यायच नाही, डायरेक्ट एवढे भांडे साचतात. तरी एवढं काही केलं नाही, दुपारच्या दुपारी घासले आणि आताच्या आता तर बघा तरी एवढे साचले. सो चला याला रचून घेते एवढे पटापट. हे बघा किती छान खिचडी रेडी झालेली आहे. आणि इकडे हा बघा हा रडकू कुमार आमचा. सो फायनली आता जेवण वगैरे झाली. आणि सगळ्यात पहिलं तरी ना आरूला जेवण घालून दिलं होतं मी, कारण त्याची ना दुपारी आज झोपलाच नाही, कारण आम्ही तिकडनं आलो दोनला आणि बाकीचं आवरत आवरत मला सगळं आवरत आवरत चार वाजले, त्याच्यामुळे तो काही झोपलाच नाही. आणि चार वाजले आणि त्यानंतर मग कुठे झोपतो. आणि आज त्याचे पप्पा घरी होते म्हटल्यावर त्याने त्याच्या पप्पांना काही सोडलंच नाही, सारखं खेळायला वगैरे याच्यात त्याच्यात गुंतवून ठेवलं आणि स्वतः गुंतवून राहिला. सो चला तर मग आता लवकर त्याला झोपवते आणि चला आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. भेटूया असेच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.